केलेला आहे. मी तुम्हाला अनेक गोष्टी असं सांगू इच्छितो, ज्या ठिकाणी सुशीलकुमार शिंदेनी त्या ठिकाणी महेश कोट्यांना अनेक जागा लुटून खाण्यासाठी दिलेल्या आहे. अनेकांना जागा नानापाना तोट्याच्या वर एक कवडी मोल मात्रावर त्यांना जागा देऊन आज सोलापूर शहराची अशी परिस्थिती केलेली आहे. अहो, तुम्ही आम्हाला सांगताय, गेल्या 30 वर्ष झालं घरकुल भागामध्ये नेतृत्व करताय. 30 वर्षापासून ते घरकुलची परिस्थिती जर बघितलं, रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती होती. त्या ठिकाणी मान्य आमदार साहेबांनी लक्ष घालून अनेक रस्ते त्या ठिकाणी गेले, कोट्यवधी रुपयाचे त्या ठिकाणी काम करून दाखवलंय. भगवान नगरमध्ये जर बघितलं तर 5-5, 6-6 फुटापर्यंत त्या ठिकाणी झाडी वाढलेले आहेत. रस्ता नाही, रस्त्यात खड्डा आहे का काय परिस्थिती अशी आहे. आमदार साहेबांनी मुळेगावचा रोड 15 कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे, तुम्ही जाऊन बघा. तुम्ही आज शेळगी भागामध्ये
बाळीवेस, वडारगल्ली, जमावस्ती, साखरपेठ आदींसह सर्वच भागातील बेडर समाज मोठ्या संख्येने मेळाव्यास उपस्थित होता.
जुळे सोलापूरचा डेव्हलपमेंट झालाय, त्याच्या धर्तीवर एक चांगल्या पद्धतीचा डेव्हलपमेंट गावठाण भागामध्ये, शेळगे मित्रनगर भागामध्ये झालेला दिसून येत आहे. आज सोलापूर शहरामध्ये 2-2.5 वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाहीये, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. महानगरपालिकेचा प्रशासक आहे, तरी सुद्धा आमदार साहेब या घोंगडे वस्तीवर एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे, 3.5 कोटी रुपये या घोंगडे वस्ती भागामध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, माझ्या माता भगिनींनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, या भागातील माजी नगरसेवक सांगतायत राजू पाटील इथं काय केलंय. राजू पाटील काय केलं नाही, मान्य आमदारांच्या जीवावर, मान्य आमदार साहेबांच्या निधीतून या भागामध्ये घोंगडे वस्तीतले सगळे रस्ते मंजूर आहेत. येणाऱ्या महिन्याभरामध्ये सगळे रस्ते पुन्हा होतील, मी या ठिकाणी अभिवचन देतो. तेवढेच करून गप्प बसलेले नाही आहेत. ज्या आम्ही आमदार साहेबांना सांगितलं, मालक आमच्याकडे धनगर समाज एवढ्या 20 वर्षापासून आमच्या तुमच्या पाठीशी आहे, पण आमच्या माता भगिनी आम्हाला विचारतात, आमचा समाज आम्हाला विचारताय, अरे बाबा एखादा 1000 स्क्वेअर फुटाचं चांगल्या पद्धतीचं एक भवन आपल्याला बसण्या उठण्यासाठी बैठकीसाठी द्यायला आमदार साहेबांना थोडं विनंती कर. मी आमदार साहेबांना लागलीच सांगितलो, त्या ठिकाणी आमदार साहेबांनी तू जागा बघा आणि लगे पत्रव्यवहार कर. आमदार साहेबांनी मला चौथ्या दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडून त्यांच्याकडे पत्रव्यवहार करून 70 लाख रुपयाचं बीरलिंगेश्वर सांस्कृतिक भवन या ठिकाणी मंजूर करून दिलेले आपले आमदार साहेब आहेत. एकूण 7000 स्क्वेअर फूट जागा आहे आणि 4500 स्क्वेअर फूट बांधकाम होणार आहे. त्याचं पूर्ण स्ट्रक्चर आलेलं आहे. इथले असलेले माजी नगरसेवक सांगतात ते तिथं लग्न झालं पाहिजे, नंतर मुलं बाळ झाले पाहिजे, नंतर ते लय अवघड असं आहे. अहो, आम्ही जे बोलतो ते काम करून दाखवत असतो. आम्ही जे करतो, जे होतंय तेच सांगत असतो.
आम्ही भूलथापा देत नाही आणि कुठल्या तरी आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहे म्हणून सांगायचं आणि भारतीय जनता पार्टी सोबत तुम्ही विरोध करताय, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विरोध करताय. जे का वैयक्तिक तुमचा जर रोष असेल, तुम्ही त्यांच्याशी जाऊन घरी जाऊन भांडण करू शकता, बोलू शकता. पण भारतीय जनता पार्टी सोबत ज्यांनी कोणी गद्दारी करायचा प्रयत्न करत असेल तर या माता भगिनी त्यांना माफ करणार नाही, त्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. मी सोलापूर शहरामध्ये आज पार्टीने त्यांना काय दिलं नाही, आज पार्टीनं काय दिलं नाही. गेले 30 वर्ष झालं त्यांनी, 25 वर्ष झालं नगरसेवक आहेत, स्टँडिंग कमिटी चेअरमन होते, दोन वेळा विरोधी पक्षनेता होते, तीन वेळा सभा, दोन वेळा, एकदा नाही सभागृह नेते होते. एवढं सगळं जर देऊन जर आमच्यावर अन्याय झाला असं म्हणत असेल तर येणाऱ्या 20 तारखेला कमलाच्या चिन्हासमोर बटन दाबून या सगळ्या उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनी या ठिकाणी उत्तर देतील असं मी तुम्हाला या ठिकाणी या माध्यमातून सांगू इच्छितो. अनेक उदाहरणं आहेत. मला माफ करा मालक, मला बोलायचं आहे. या बोलण्यासाठी मी इथं या ठिकाणी उभारलेलो आहे. तुम्ही जर असे सोलापूर शहरामध्ये महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या राज्य माध्यमातून अनेक योजना या ठिकाणी आलेल्या आहेत. सगळ्यात महत्वाची योजना म्हणजे आज सोलापूर शहरामध्ये 6 विधानसभा क्षेत्र आहेत. त्या 6 विधानसभा क्षेत्रामध्ये जर बघितलं तर आपल्याला सगळ्यात जास्त लाडकी बहीण योजना जर कोणी केलं असेल तर आपल्या माता भगिनींसाठी 1,17,000 लाडक्या बहिणींसाठी आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी केलेला आहे. आणि ज्यांनी कोणी आता मी तुमचं मनापासून कौतुक करतो, गेल्या लोकसभेला अशाच पद्धतीचं विरोधात जायचा प्रयत्न या भागातील नेते करत होते, पण त्या नेत्यांना न जुमानता आपल्या या माता भगिनी, आपल्या या भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे माता भगिनी आणि आपले नागरिक मालक 8,500 मताचं लीड या लोकसभेला या भागातून भारतीय जनता पार्टीला मिळालेला आहे. आणि या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून काँग्रेसवाले, काँग्रेसमधून निवडून आलेले प्रणितीताई शिंदे आणि सांगते की हे आम्ही 1500 रुपये तुम्हाला लाच देऊन आम्ही मतं मागतोय. त्या बाईला काय माहिती आहे भाऊ बहिणीचं प्रेम, भावाभावाचं प्रेम, आई वडिलाचं प्रेम त्या भगिनीला माहित नाहीये. पण या आमच्या माता भगिनीच्या अडचणी ओळखून आमचं महाराष्ट्र सरकार एक चांगल्या पद्धतीचा निर्णय, महायुतीचं सरकार चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतलाय. जर एखाद्या चिमुकल्या बाळाला जरी आपण जर आजारी पडला तर त्याला 200-400 रुपये खर्चायला लागतात. दवाखान्याकडे न जाता आपण डायरेक्ट मेडिकलमध्ये जातो, 20-25 रुपयाच्या गोळ्या औषधं घेऊन त्या बाळाला देतो. त्यांना काय माहिती आहे काँग्रेसवाल्यांना आणि त्यांना काय माहिती आहे विरोधकांना? अरे कोरोनाच्या काळात हेच आमदार साहेब प्रत्येक प्रभागाप्रभागामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये आम्हा सगळ्या नगरसेवकांना, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सांगून प्रत्येक भागामध्ये धान्य वाटप केले, प्रत्येक भागामध्ये औषधोपचाराची व्यवस्था केली, अनेक ठिकाणी शिबिरं घेतले गेले. या तुम्ही सोलापूर शहरामध्ये बघत असताना तुम्हाला वाटत असेल राजू पाटील वगैरे भरपूर शिबिरं घेतात. आमदार साहेबांनी प्रत्येक कार्यकर्त्याला सांगून मोठमोठे शिबिरं घ्यायला लावायचे आणि चांगल्या पद्धतीचं काम करून द्यायचा प्रयत्न माननीय आमदार साहेबांनी केलेला आहे. तुम्हाला मी आता या ठिकाणी जास्त बोलत नाहीये.
आमदार साहेब बोलणार आहेत, कोळी साहेब बोलणार आहेत. मी तुम्हाला जाता जाता एवढंच सांगू इच्छितो, माहिती आहे मला कोण काय सांगतायत, कशा पद्धतीने वागतायत, कोणा कोणाला कशा पद्धतीचे फोन येत आहेत, पण मालक मी विश्वासाने या ठिकाणी सांगतो, ही जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागा भक्कम उभा राहील आणि येणाऱ्या 20 तारखेला एवढं बटन दाबतील, 8,500चं लीड तोडून 10,000चं लीड भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 3च्या माध्यमातून आम्ही देऊ. या ठिकाणी मी माझे दोन शब्द थांबतो आणि मी तुम्ही सगळ्यांनी शांतचित्ताने ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमच्या
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.